sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली शहरात समीर नलावडे मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे एक दिवस लहान मुलांचा खाऊ गल्ली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा खाऊ गल्लीचा उपक्रम एक डिसेंबरला आयोजित करण्यात आला असून त्याचं सायंकाळी साडेपाच वाजता आमदार नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. पहिल्या एक हजार मुलांसाठी पन्नास रुपयांचे कुपन देण्यात येणार असल्याची माहिती समीर नलावडे मित्रमंडळाचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली आहे. कणकवली येथील भाजपा कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, शहराध्यक्ष अण्णा कोदे, संदीप नलावडे, सुशील पारकर, बंडू गांगण, राजू गवाणकर, संदीप राणे, गौरव हरणे, राजा पाटकर, नऊ झेमने उपस्थित होते.
हा कार्यक्रम चालू असताना बसलेल्या प्रेक्षकांमध्ये, लहान मुलांमध्ये काही प्रश्न विचारले जातील आणि त्या प्रश्नाची उत्तर बरोबर देईल त्यांना भेटवस्तू मंडळातर्फे मिळ-, मिळ-, मिळेल. आणि लहान मुलांना येणाऱ्यांना स्वागत, चॉकलेट देऊन स्वागत प्रत्येक मुलाचं आपण या मित्रमंडळाच्या वतीने करतोय. हे झाले मोबाईल जरा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कणकवली शहरामध्ये समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित एक दिवस लहान मुलांचा खाऊ गल्ली हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचं आयोजन आपण समीर नलावडे मित्रमंडळ यांच्या वतीने येणाऱ्या एक डिसेंबरला सं-, संध्याकाळी साडेपाच वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे गणपती साना येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आपले नवनिर्वाचित आमदार सन हॅट्रिक करणारे सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं लहान मुलांना मजा मस्ती करण्यासाठी आपण, अ, दरवर्षी जो इव्हेंट करतो त्यामध्ये आपण पुणा आणि मुंबईचे मिक्स ऑर्केस्ट्रा आहे, दोन सिंगर आहेत. त्याच्यानंतर यामध्ये आपण लहान मुलांना टॅटू काढणार आहोत, ते गोव्याचे आपण दोन टॅटू काढणारे बोलवलेले आहेत. त्याच्यानंतर मुलांना मजा मस्ती करण्यासाठी मिकी माऊस कार्टून्स येणार आहेत. त्याच्यानंतर आपण लहान मुलांना त्यांच्या पालकांना सेल, अ, फोटो काढण्यासाठी सेल्फी पॉइंट एक तयार केला आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक मुलाला म्हणजे जवळजवळ एक हजार मुलांना, दरवर्षी आपल्याकडे एक हजार पेक्षा जास्त येतात, पहिल्या एक हजार मुलांना आपण मित्रमंडळातर्फे एक पन्नास रुपयाची भेटवस्तू देणार आहोत प्रत्येक मुलाला. ती पहिल्या येणाऱ्या मुलांना मिळेल एक हजार मुलांना भेटवस्तू. आणि त्या भेटवस्तूमध्ये जे या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्टॉल लागतील, या हे स्टॉल भेळ असेल, पाणीपुरी, आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत खाण्याचे ते आहेत, त्याच्यानंतर पिझ्झा, बर्गर, वडापाव, चिकनचे आयटम आहेत काही, त्याच्यानंतर मुलांसाठी सगळ्यात आकर्षक म्हणजे झोपाळे, पाळणे हे सुद्धा आता तिथे काम चालू झालेलं आहे. ते मुलांना तिथे मजा मस्ती करायला मिळेल. आणि त्यांच्यासाठी ऑर्केस्ट्रा, त्यांच्या पालकांसाठी, त्यांच्यासाठी असा लहान मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा असा ऑर्केस्ट्रा आपण मुद्दाम ठेवलेला आहे. आणि या निमित्ताने मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी सर्व पालकांना आणि लहान मुलांना सांगतोय तुमच्या माध्यमातून की जास्तीत जास्त गर्दी दरवर्षीप्रमाणे मुलांनी याचा आस्वाद घ्यावा, कारण मोठ्यांसाठी कार्यक्रम होतात पण लहान मुलांची देखील आपण सर्वजणांनी आमच्या मित्रमंडळांनी काळजी घेऊन लहान मुलांना सुद्धा कुठेतरी विरंगुळा झाला पाहिजे, लहान मुलांना सुद्धा मजा मस्ती करता आली पाहिजे, म्हणून या शहरामध्ये आपण हा कार्यक्रम घेतोय. या कार्यक्रमामध्ये शाळेतील, हायस्कूलमधील सर्व लहान मुलांनी मजा मस्ती करण्यासाठी गणपती सान्यावर एक तारीखला साडेपाच वाजता उपस्थित राहावे अशी मी या मंडळाच्या वतीने विनंती करतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.